नमस्कार मित्रांनो, premachi gosht या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सागर त्याचं ऑफिसचं काम करत बसलेला असतो. तेवढ्यात सई सागरकडे येते आणि आता सागरला विचारत असते की पप्पा आपल्याला ब्रेकफास्ट करायचा आहे, त्याच्यामुळे तू थोडा वेळ ब्रेक घेतोस? मग सागर सईला म्हणतो बरं ठीक आहे घेतो ब्रेक, मग काय करायचं ब्रेक घेऊन? याच्यावरती सई म्हणते आपण मुक्ताईसाठी तिचा आवडीचा केक बनवूयात. सागर आता विचारतो की अचानक तुला केक कुठनं आठवला? तर सई आता सागरला म्हणू लागते अरे पप्पा बघ ना, मुक्ताई सगळ्यांसाठी किती काही काय करते, म्हणून आपण तिला हॅपी करूयात ना, म्हणूनच मला असं वाटलं की आपण तिच्यासाठी तिचा आवडीचा केक बनवूयात. सागरचं म्हणणं असतं बरं ठीक आहे मी केक ऑर्डर करतो, पण मात्र सईचं देखील असं म्हणणं असतं की मुक्ताईला बाहेरचं काहीच नाही आवडत आणि बघ ना तू सुद्धा तिच्यासाठी कोणी काहीच नाही करत, त्याच्यामुळे आपण तिच्या आवडीचा केक बनवूयात. आणि सई सागरकडे हट्ट करत असते की चल ना आपण मुक्ताईसाठी तिचा आवडीचा केक बनवूयात. तर मग त्याच्यानंतर सई आता सागरला केक बनवण्यासाठी घेऊन जात असते, पण मात्र सागर आता सईला म्हणतो बरं ठीक आहे सई आपण केक बनवूयात, पण मात्र एका अटीवर. सई आता वैतागत विचारते काय झालं आता? याच्यावरती सागर सईला विचारतो की अचानक तुला मुक्ताईसाठी केक बनवावा असं कसं वाटलं, काहीतरी कारण नक्कीच असेल. तर मग आता सई लगेच आश्चर्याने सागरकडे पाहू लागते. सागर आता तिथे बाजूला सोफ्यावरती बसतो आणि सईला म्हणतो म्हणजेच की माझा अंदाज आता एकदम खरा आहे. तर सागर सुद्धा सईला विश्वासात घेत विचारत असतो की सांग मला खरं खरं काय झालंय. सई मात्र शांतच असते. तर सागर आता सईला म्हणत असतो मी आहे ना, तुला कोणी काहीही बोलणार नाही, पण मात्र जे काय असेल ना ते खरं खरं सांगायचं. तर सई म्हणते बरं ठीक आहे मी सांगते तुला, पण मात्र तू मला प्रॉमिस कर. याच्यावरती सागर आता सईला पिंकी प्रॉमिस देतो. सई आता शांतपणे सागरला सांगू लागते तुला आणि मुक्ताईला टीचरने उद्या स्कूलमध्ये बोलावलंय. सागर कारण विचारतो की का बोलावलंय? सई आता सागरला सांगू लागते आमच्या क्लासमध्ये ना एक मुलगा आहे, तो माझ्या फ्रेंडला सतत त्रास द्यायचा, तिचे केससुद्धा ओढायचा, त्याच्यामुळे मी त्याला पायात अडकवून खाली पाडलं, म्हणून त्याने माझं नाव टीचरला सांगितलं, म्हणूनच तुला आणि मुक्ताईला टीचरने बोलावलंय. सागर फक्त शांतपणे सईचं ते सर्व बोलणं ऐकून घेतो. आता सई सागरला सॉरी म्हणत असते की पप्पा माझ्याकडनं चुकी झाली, परत नाही होणार. पण मात्र सईचं हे सगळं बोलणं ऐकून घेतल्यानंतर सागर लगेच हसायला लागतो आणि लगेच आता सईला म्हणतो म्हणजे चला बाबाचा कुठला तरी गुण आहे म्हणायचं तुझ्यात. आता सागर सईला सांगू लागतो की तुला माहिती आहे का मी सुद्धा शाळेमध्ये अशीच मस्ती करायचो, बापू आणि आईला तर सतत शाळेत बोलवायचे टीचर. सागर म्हणत असतो it's okay ग, नो प्रॉब्लेम. याच्यावरती सई आता म्हणते पण मात्र मला खूप भीती वाटते, तू मुक्ताईला काही सांगणार तर नाहीस ना? सागर म्हणतो अगं नाही सांगणार, कारण हे सगळं तू फक्त तुझ्या मैत्रिणीसाठी केलंस ना, त्याच्यामुळे नाही घाबरायचं. उद्याच्या उद्या मी तुझ्या शाळेत येतो आणि टीचरला भेटतो. सई म्हणते बरं ठीक आहे ये तू उद्या शाळेत, मग आपण केक आता नंतर बनवला तरी चालेल. आणि सई खुश होत तिकडं निघून जाऊ लागते. तर सागर लगेच सईला थांबवतो आणि सईला म्हणतो म्हणजे केक फक्त मुक्ताईला मस्का बांधण्यासाठी हवा होता तर. मग त्याच्यानंतर सई आणि सागर दोघेही मिळून किचनमध्ये मुक्तासाठी केक बनवत असतात. ते छान केकला डेकोरेटसुद्धा करत असतात.
तेवढ्यातच लगेच तिथे मुक्ता येते आणि मुक्ता त्यांच्या दोघांना पाहत विचारते, आज बाप लेकीचं केक वगैरे बनवण्याचं काम सुरू आहे, का बनवताय केक? आणि सागर आता सईला विचारतो, सई का बनवतोय आपण केक? सई काहीच बोलत नाही. तर मग आता सागर म्हणू लागतो की काय झालं माहिती का, आमच्या सईला वाटलं की मुक्ताईसाठी स्पेशल केक बनवावा, म्हणूनच आम्ही मोबाईलवरती बघत बघत केक बनवतोय. मग मुक्ता लगेच त्यांची चोरी पकडते आणि त्यांना म्हणते, मोबाईल तर मला इथे कुठे दिसतच नाहीये, पण मात्र मला ना कसला तरी वास येतोय. सई सांगते चॉकलेटचा आणि सागर सांगतो केकचा. त्याच्यामुळे मुक्ता आता त्यांच्या दोघांचेही कान पकडते, मला ना कसला तरी लबाडीचा वास येतोय, कोणी गडबड केली आहे सांगा बरं. तर सागर आणि मुक्ता दोघेही लगेच शांत राहतात. त्यांना मुक्ताला नेमकं काय सांगावं काहीच समजत नसतं. सई म्हणते, अगं काहीच नाही, असं कसं वाटतंय तुला? याच्यावरती मुक्ता सईला आपल्या जवळ घेते आणि म्हणू लागते, कारण की काय माहिती का, मला जेव्हा माझ्या मम्माकडनं काही हवं असायचं ना तेव्हा सुद्धा मी असाच मस्का मारायचे आणि तिच्यापासून काही लपवायचं असेल तर मी काहीतरी स्पेशल करायचे. आणि सई तर माझीच मुलगी आहे, त्याच्यामुळे ऑब्व्हियसली काहीतरी नक्कीच गडबड आहे. तर सागरसुद्धा आता सईकडे पाहत असतो. मुक्ता आता सागरला विचारते, काय मग सईचे पप्पा काय गडबड आहे? तर सागर म्हणतो, काही नाही, केक बनवलाय ना. तर मुक्ता म्हणते, बरं ठीक आहे, तुम्ही इतके एफर्ट्स घेऊन केक बनवलाय ना, तर मी याचे फोटोज काढते. मुक्ता इकडे फोटोज काढत असते तर सागर इकडे सईच्या जवळ येतो. तर सई लगेच सागरला हळू आवाजामध्ये म्हणू लागते, ही मुक्ताई खूप स्मार्ट आहे रे, हिला काही जर कळलं ना तर खूप अवघड होईल. सागर सईला म्हणतो, अगं तू घाबरू नकोस ग, काही नाही करत ती, मी तर तिच्यापेक्षा स्मार्ट आहे. इकडे मुक्ता फोटोज तर काढतच असते, पण मात्र मुक्ताचं लक्ष सागर आणि सई यांच्या दोघांकडेच असतं. मग त्याच्यानंतर सागर आता मुक्ताला म्हणतो, मुक्ता हे काय तुमचं बरोबर नाही हा, आमच्या सईने एवढा तुमच्यासाठी प्रेमाने केक बनवला आणि तुम्ही तिच्यावरती संशय काय घेताय, हे काय बरोबर नाही हा. तुमच्या आईला तुम्ही लाडीगुडी लावण्यासाठी काहीतरी करायचात, म्हणजे माझी सईसुद्धा असंच करेल असं वाटलं का तुम्हाला? सागर आणि सई दोघेही मुक्ताला इमोशनली ब्लॅकमेल करत असतात. तर मग मुक्ता आता म्हणते, बरं ठीक आहे, मी नाही घेते संशय. तर सागर सई यांच्या दोघींचा सुद्धा प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो आणि मुक्ताने तो विषय स्टॉप केलेला असतो. तर मग सागर आता सई आणि त्याने बनवलेला केक इकडे टेबलवरती आणतो आणि मुक्ताला म्हणतो, बरं ठीक आहे, तुम्ही आता हा केक कट करून घ्या आणि सांगा कसं झालाय ते. मग त्याच्यानंतर मुक्तासुद्धा इकडे सागरकडे येते. सई आणि सागर दोघेही खूप खुश असतात आणि मग त्याच्यानंतर सई सागर दोघेही मिळून केक कट करतात. आता सागर त्यातला एक पीचचा तुकडा मुक्ताला घालतो. तर मग केक खाता मुक्ता देखील खूप खुश होते आणि आता मुक्ता म्हणते की आपल्या घरामध्ये जर कोणाचा वाढदिवस असेल ना तर केक बाहेरून आणायची काही गरजच नाहीये. सई आणि सईंच्या बाबांची ना एकदम भारी टीम झाली आहे. ते सगळे एन्जॉय करतच असतात. तेवढ्यातच लगेच तिथे आदी येतो. आदित्य ते सगळं पाहतो आणि मग विचारतो, केक बाहेरून कधी आणला? याच्यावरती सई आता आदित्यला म्हणते की आदी दादा बाहेरून नाही आणला, मी आणि पप्पांनी मिळून बनवला. तर मग आदित्यचं म्हणणं असतं की मला सुद्धा बोलवलं असतं तर मी सुद्धा थोडी हेल्प केली असती, आपण तिघांनी मिळून बनवला असता ना. पण मात्र सागर म्हणतो, बरं ठीक आहे, तू आता फक्त खाण्याचं काम कर. आणि सागर आदित्यला केक भरवतो. तर खरंच खूप छान केक झालेला असतो.
तर आदित्य सईला सुद्धा केक भरवतो. त्याच्यानंतर मुक्ता आधीच्या नाकावरती केक लावते आणि सगळे लगेच एकमेकांच्या नाकावरती केक लावतात. ती सगळी मोमेंट एकदम भारी असते. त्याच्यामुळे मुक्ता ती कॅप्चर करण्यासाठी त्यांच्या चौघांचाही एक फॅमिली फोटो काढते. तर त्याच्यानंतर मुक्ता आता सागरला म्हणते की तुम्ही रात्री मुलांना केक खायला दिलात, दात खराब होतील ना. तर मग आता मुक्ता आधीला म्हणत असते की बिग ब्रो, आता सई ब्रश करते की नाही ते बघायचा. त्याच्यानंतर सई आणि आधी दोघेही तिकडे निघून जातात. तर मग सागर मुक्ता तिथे राहिलेले असताना मुक्ता सागरला म्हणते, त्या केकमधला एक पीस कापून ठेवाल का? याच्यावरती सागर विचारतो कशासाठी? पण मुक्ता सागरला सांगत असते, आशूला सुद्धा ना खूप केक आवडतो आणि घरचा केक म्हटल्यानंतर तो खूप आवडीने खाईल, त्याच्यामुळे मी त्याच्यासाठी उद्या केक घेऊन जाईल. मुक्ता तिकडनं निघून जाते. पण मात्र सागरला हा मोठा प्रश्न पडलेला असतो की हा आशू नेमकं कोण आहे, आता याला बघितलंच पाहिजे. त्याच्यानंतर मुक्ता आता रूममध्ये येते तर तेवढ्यात लगेच तिथे सावणी येते. सावनीच्या हातामध्ये सईचं स्कूल कॅलेंडर असतं. ते सावनी मुक्ताला देत म्हणते, हे बघ, सई तुझ्यापासून लपवत होती. तर मुक्ता आता स्वतःशीच विचार करत म्हणते, सई तर मला म्हणाली होती की स्कूलमध्येच विसरली, सई नेमकं माझ्याशी का खोटं बोलली असेल असा मुक्ताला प्रश्न पडलेला असतो. मुक्ता विचारते की हे तुमच्याकडे कसं? याच्यावरती सावनी लगेच सांगू लागते, सई स्कूलमधनं आल्यानंतर ती घरभर फिरबिरत होती, का तर हे लपवण्यासाठी. लपवताना देखील बघितलं आणि जेव्हा तू समोर आलीस ना तेव्हा डचकताना देखील बघितलं. तर मग मला असा प्रश्न पडला की नेमकं या कॅलेंडरमध्ये काय असेल, तेव्हा सहज वाचलं तर याच्यामध्ये असं होतं की सागर आणि तुला उद्या स्कूलमध्ये बोलावलंय आणि हेच सगळं ती तुझ्यापासून लपवते. नेमकं का लपवते आणि ते सुद्धा त्याच्या the great मुक्ताईपासनं. आता सईच्या विरोधामध्ये सावनी मुक्ताला काहीही भडकून देत असते. पण मात्र नेमकं हे सगळं काय घडलंय हे जोपर्यंत मुक्ता सईच्या तोंडून ऐकत नाही ना तोपर्यंत मुक्ताचा सुद्धा या गोष्टीवरती विश्वास बसलेला नसतो. सावनी आता म्हणत असते, तिच्या मनातलं सगळं काही तुला कळतं असं तुला वाटतं. तुला असं वाटलं होतं की तिच्यावरती फक्त तुझेच संस्कार आहे, पण मात्र असं काहीही नाहीये. आणि तुला असं वाटतं की ती फक्त तुझंच ऐकते, पण तसंही काही नाहीये. हेच म्हणायचंय मला की आई म्हणून तू सुद्धा आता चुकू शकतेस. तर मग मुक्ता देखील एकदम सावनीला भारी उत्तर देत म्हणते, आईने मुलावरती जे काही संस्कार केलेले असतात ना ते खोल कुठेतरी दडलेले असतात आणि ते संस्कार कधीच चुकत नाहीत. त्याच्यामुळे माझी सई नाही चुकू शकत ही मला खात्री आहे. सावनी म्हणत असते, एवढा कॉन्फिडन्स. याच्यावरती मुक्ता म्हणते की माझा माझ्या सईवरती पूर्ण विश्वास आहे. मुक्ता आता सावनीला म्हणत असते, उद्या बोलावलं ना शाळेत, तर उद्या शाळेत जाण्याच्या आधी सई मला सगळं खरं खरं येऊन स्वतः सांगेल. सावनी लगेच हसत मुक्ताला म्हणते, नाही ग मुक्ता, तसं काहीही नाही होणार. जिथे मनामध्ये अपेक्षा येतात ना तिथेच अपेक्षाभंगसुद्धा सुरू होतो. सईला जर तुला सांगायचं असतं ना तर तिने आधीच सांगितलं असतं. उद्या काय कसला मुहूर्त आहे का? मुक्ताला आता ही फुल गॅरंटी असते की उद्या स्वतः सई येऊन मला सांगणार. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता किचनमध्ये काम करत असते आणि सई आता तिच्या रूममधनं बाहेर येत दाराशीच असताना ती मुक्ताला पाहत अस्वस्थ होत स्वतःशीच विचार करत असते.
पॅरेंट्सला आज शाळेत बोलावलं हे मी मुक्ताईपासून उगाच लपवलं. आता नेमकं कसं सांगू मी तिला, मला तर खूप भीती वाटतीये. मग त्याच्यानंतर सई घाबरत घाबरत इकडे मुक्ताकडे येते आणि मुक्ताला म्हणते की मुक्ताई, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तर मग आता मुक्ता म्हणते काय झालं? याच्यावरती सई सांगू लागते की I am so sorry Muktai, मी तुझ्याशी खोटं बोलले. याच्यावरती मुक्ता विचारते काय खोटं बोलली? याच्यावरती सई सांगू लागते मी तुला म्हणाले होते ना की ते माझं कॅलेंडर स्कूलमध्येच राहिलं, ते स्कूलमध्ये नव्हतं राहिलं, ते मी तुझ्यापासून लपवून ठेवलं होतं. सई आता खूपच इमोशनल झाली असते आणि ती रडत देखील असते. तर मग मुक्ता सईला विचारते का लपवलं तू हे? तर मग सई आता शांतपणे हळूहळू मुक्ताला सांगत असते, कारण काल स्कूलमध्ये माझं आणि एका मुलाचं भांडण झालं होतं, त्याच्यामुळे मी त्याला पायात पाय अडकवून खाली पाडलं. तू मला ओरडशील म्हणून मला भीती वाटली आणि म्हणूनच मी ते कॅलेंडर तुझ्यापासून लपवून ठेवलं. तर मग आता मुक्ता सईला एकही शब्द बोलत नाही. मुक्ता सईच्या जवळ येते, तिला जवळ घेते आणि तिला thank you म्हणते. तर मग आता सईला जरा हे वेगळंच वाटतं. सई लगेच मुक्ताला विचारते की thank you का? तर मुक्ता सईला तिथे बाजूला सोफ्यावरती बसवते आणि आता मुक्ता सईला म्हणू लागते, काय माहिती का, माझ्या लेकीच्या आयुष्यामध्ये काहीही प्रॉब्लेम झाला तरी तिने पहिले येऊन मला सांगितलं पाहिजे असं मला वाटत होतं. मला तुझ्यावरती खात्री होती की तू कुठलीही गोष्ट माझ्यापासून नाही लपवायची आणि तू तेच केलंस, मला येऊन सगळं काही सांगितलंस आणि म्हणूनच मी माझ्या सई माऊला thank you म्हणाले. मग त्याच्यानंतर सईसुद्धा खूप खुश होते आणि मुक्ताच्या गळ्यात पडते. त्याच्यानंतर मुक्ता सईला विचारत असते, मला सांग की माझं गुणी बाळ असं का वागलं, भांडण का केलं तू त्याच्याशी? तर सई म्हणू लागते, अगं ती माझी फ्रेंड ईशा नाही का, तो तिला सारखं सारखं खूप चिडवायचा, तिला खूप त्रास द्यायचा, तिची पोनी ओढायचा आणि ईशा त्याला काहीच नव्हती बोलत कारण तिला खूप भीती वाटायची. आणि मग काल पण त्याने असंच केलं, मला खूप राग आला आणि मी पायात पाय अडकवून त्याला पाडलं. पण मात्र एक प्रॉब्लेम झाला, नेमकं ते करताना टीचरने मला बघितलं. आम्ही त्याची कंप्लेंटसुद्धा केली होती, त्याला वॉर्निंगसुद्धा मिळाली होती, पण तरीसुद्धा तो तसाच वागला, म्हणून मग मी असं केलं. तर मुक्ता देखील सईला काहीच म्हणत नाही आणि सईला समजावून सांगत म्हणते, ठीक आहे, यावेळी मी काहीही बोलत नाही, नेक्स्ट टाईम मारामारी नाही करायची. तेवढ्यात लगेच तिथे सागर येतो आणि सागरमध्येच बोलत म्हणतो, का नाही करायची मारामारी? सागर सईकडे येत म्हणतो, मी तर म्हणतोय जर तुला परत कोणी त्रास दिला ना तर त्याला उलट दोन खेचून मारायच्या, कोणाचाही फालतूपणा सहन नाही करून घ्यायचा. तर मुक्ता लगेच सागरला म्हणते, अहो सागर काही काय शिकवताय तुम्ही तिला? याच्यावरती सागर म्हणतो, का नको शिकवू, स्वतःचा बचाव करायला शिकवणं ही गोष्ट चुकीची आहे का? काळाची गरज आहे ती आणि मुलींनी शिकायलाच हवं. तर याच्यावरती मुक्ता म्हणते, हो बरोबर आहे तुमचं, पण मात्र आपल्याकडे कायदा आहे, टीचर्स आहेत ना, तिला कायदा का हातात घ्यायला शिकवताय? तर सागर मुक्ताला म्हणतो, बरं ठीक आहे, तुम्ही जे काय सांगताय ना ते मी ऐकतो, पण मात्र हिने टीचरला सांगितलं होतं ना, काय फायदा झाला त्याचा? कंप्लेंट केली होती तरीसुद्धा त्या मुलाने परत त्रास दिलाच ना.
फक्त त्या मुलालाच नाही तर प्रत्येक मुलाला कळायला हवं की आता मुली काहीही ऐकून घेणार नाहीत. सागर आता सईला शिकवतो की अजिबात अन्याय सहन नाही करून घ्यायचा. पण मात्र मुक्ताचं म्हणणं असतं की उद्या ती रागाच्या भरामध्ये कोणावर तरी हात उगारेल. सागरचं म्हणणं असतं उगारू द्या मग, मुलींनी रडायचं नाही, मुलींनी लढायचं. ही गोष्ट मला माझ्या मुलीला आत्तापासून शिकवायची आहे. मुक्ता म्हणत असते बरं ठीक आहे, तिला लढायला शिकवा, पण मात्र असं सारासार मुलींनी जाऊन एखाद्याला मारणं, कायदा हातात घेणं हे बरोबर नाही आहे. तुम्ही फक्त आत्ताचा नाही तर पुढच्या भविष्याचा विचार करून बोला. सागर म्हणत असतो मी पुढचाच विचार करून बोलतोय. सई मोठी जरी असती ना तरीसुद्धा मी तिला हेच सजेस्ट केलं असतं. तर मग त्यानंतर सागर काय मुक्ताचं ऐकून घ्यायलाच तयार नसतो आणि सईसुद्धा त्यांच्या दोघांच्या या भांडणामुळे खूपच घाबरून गेलेली असते. मग त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे इंद्रा येते आणि त्यांच्या दोघांचे ते सगळे वाद पाहता विचारते काय झालं. याच्यावरती सागर सांगतो मी त्यांना सांगत होतो की आजच्या जगामध्ये असं राहून चालत नाही, सईसारखं मी यांनासुद्धा स्ट्रॉंग व्हायला सांगत होतो. मुक्ता आता इंद्राला म्हणते मी स्ट्रॉंगच आहे, पण मात्र शक्ती कुठे वापरायची आणि युक्ती कुठे वापरायची ना ते मी त्यांना सांगत होते. मग त्याच्यानंतर इंद्रा आता त्यांच्या बोलण्याला वैतागते आणि ओरडत म्हणते बंद करा तुमची ही बडबड, देवाने दुनियाभरची अक्कल ना फक्त तुम्हा दोघांनाच दिली आहे. मुक्ता सागर लगेच हसायला लागतात. मग त्याच्यानंतर इंद्रा म्हणते सईचं बरं वाईट ठरवताय आणि सईच्याच समोर भांडताय. इंद्रा म्हणत असते एरवी तू आम्हाला सांगतेस की पोरांसमोर काही बोलू नका, भांडू नका, आणि आता तू काय करतीयस. याच्यावरती सागरसुद्धा इंद्राला साथ देत म्हणतो बघ ना आई. तर इंद्रा सईला लगेच शाळेची तयारी करण्यासाठी तिकडनं घेऊन जाते. सावनीने सुद्धा त्यांच्या दोघांचं ते सगळं बोलणं चोरून चोरून ऐकलेलं असतं. तर मग मित्रांनो पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत लकीने आता खूपच मोठा घोळ करून ठेवलेला असतो. लकीची गर्लफ्रेंड प्रेग्नन्सी रिपोर्ट घेऊन लकीकडे आलेली असते. लकी तिला विचारतो की तुला इथे यायची गरज काय होती. याच्यावरती ती मुलगी रिपोर्ट दाखवत म्हणते गरज होती कारण की प्रेग्नंट आहे मी. सावनी लकी आणि त्या मुलीचं सगळं बोलणं चोरून चोरून ऐकते. ती मुलगी आता लकीला म्हणत असते येत्या चोवीस तासामध्ये काय निर्णय घ्यायचा आहे ना तो घे. मग त्याच्यानंतर ती मुलगी गेल्यानंतर सावनी इकडे लकीकडे येते आणि त्याला म्हणते जर ही गोष्ट सागरला कळली ना तर सागर तुला धक्के मारत घराबाहेर काढेल. सावनी लकीला काहीही सजेस्ट करत म्हणते की तू हे मान्यच करू नको की हे बाळ तुझं आहे म्हणून. मग त्याच्यानंतर लकीला सुद्धा सावनीचं हे म्हणणं पटतं. त्याच्यानंतर इकडे आरती म्हणजेच की लकीची ती गर्लफ्रेंड असते ती मुक्ताची मैत्रीण असते. ती क्लिनिकमध्ये मुक्ताच्या आलेली असते आणि तिला गरगरल्यासारखं होतं, त्याच्यामुळे मुक्ता तिला वाचवते आणि ती मुलगी तिच्या मोबाईलमध्ये असलेलं गोळ्याचं प्रिस्क्रिप्शन मुक्ताला दाखवते. त्याच्यामुळे मुक्ताला समजतं की हे प्रेग्नन्सीच्या गोळ्या आहेत. त्याच्यामुळे मुक्ता आता त्या मुलीला विचारत असते की कोण आहे तो मुलगा, तर ती मुलगीसुद्धा शांत राहते. तर मग मित्रांनो ती मुलगी नेमकं काय नाव सांगते हे पाहण्यासाठी आमच्या पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी माऊली मराठी या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.